भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आशीर्वाद कल्याण डोंबिवली शहराला लाभावेत आणि त्यांचे विचार नागरिकांच्या मनात घर करून राहावेत. तरुणांनी कायम त्यांचा आदर्श समोर ठेवावा या उद्देशाने विविध ठिकाणी पूर्ण आकृती पुतळे उभारण्यात आले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने आंबेडकर उद्यान, महात्मा फुले चौक, कल्याण पश्चिम येथे संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण आकृती पुतळा उभारण्यात आला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयाजवळ एप्रिल दोन हजार अठरा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दुसरा पूर्ण आकृती पुतळा उभारण्यात आला, तर कल्याण पूर्व ड प्रभाग कार्यालयाजवळ सुमारे तेराशे चौरस मीटर भूखंडावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे स्मारक बांधून इमारतीच्या पहिल्या मजल्यावर सुमारे तेरा फूट उंचीचा पूर्ण आकृती पुतळा उभारण्यात आला आहे. एल टाईप आकाराची पाच हजार आठशे अकरा पॉईंट एकोणसाठ चौरस मीटर क्षेत्रफळावर तळमजल्यावर आर सी सी इमारतीचे बांधकाम पूर्ण झालेले असून या इमारतीमध्ये बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित संपूर्ण माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे.